मी चालूरकर सर आपणासमोर स्वलिखित कविता चला सहलीला जाऊ ही कविता लयबद्ध पद्धतीने सादर करीत आहेत. तर ऐका. चल मुलांनो सहलीला जाऊ, सृष्टीची विविध रूपे पाहू. चल मुलांनो सहलीला जाऊ, सृष्टीची विविध रूपे पाहू. शाळेची पाखर बनून जाऊया नटून थटून. शाळेची पाखर बनून जाऊया नटून थटून. मज्जेची मज्जेची धमाल उडवून देऊ. चल मुलांनो, चल मुलांनो सहलीला जाऊ, सृष्टीची विविध रूपे पाहू. सृष्टीची विविध रूपे पाहू. आम्ही वारस या शाळेची, गोडीने क्षण वेचूया सुखाची. आम्ही वारस या शाळेची, गोडीने क्षण वेचूया सुखाची. भावी आयुष्याची, भावी आयुष्याची रंगत वाढवू. चल मुलांनो सहलीला जाऊ, सृष्टीची विविध रूपे पाहू. सृष्टीची विविध रूपे पाहू. या जन्मी आनंदी मनाने घेऊन सोबतीच्या जनाने. या जन्मी आनंदी मनाने घेऊन सोबतीच्या जनाने. स्वार्थाचे स्वार्थाचे क्लिमिश फेकून देऊ. चल मुलांनो सहलीला जाऊ, सृष्टीची विविध रूपे पाहू. चल मुलांनो सहलीला जाऊ, सृष्टीची विविध रूपे पाहू. प्रेमरूपी ढाल तलवारीने एकमेकांच्या साक्षीच्या वारीने. प्रेमरूपी ढाल तलवारीने एकमेकाच्या साक्षीच्या वारीने. या समयी, या समयी सुखाचे नंदनवन फुलवू.
चल मुलांनो, चल मुलांनो सहलीला जाऊ, सृष्टीची विविध रूपे पाहू. चल मुलांनो सहलीला जाऊ, सृष्टीची विविध रूपे पाहू.